शेतकरी नुकसान भरपाईची माहिती केंद्र सरकारला भेटली नाही, हे केंद्र सरकार म्हणतंय. ठीक आहे. आणि ते पण लेखी स्वरूपात दिलं. हा, लेखी स्वरूपात. ओमराजे निंबाळकर यांनी केंद्र सरकारला जाब विचारला की बुवा तो नुकसान भरपाईचं की काय झालं? तेव्हा त्यांच्या खात्याने सांगितलं की आमच्याकडं जी समिती आली होती 5-6 नोव्हेंबरला काहीतरी समिती स्थापन झाली होती केंद्र सरकारची, त्यांनी आणि महाराष्ट्र सरकारने नुकसान भरपाईसाठी करा म्हणून कुठलाही प्रस्ताव दिलेला नाही आणि कुठलंही काही दिलं नाही. म्हणजे याच्यामध्ये एक तर केंद्र सरकार भामटं आहे, नाहीतर आमचा महाराष्ट्रातले सरकार तर भामटंच आहे, डायरेक्ट भामटं आहे. अरे शेतकऱ्याचं आयुष्य बरबाद झालं, शेतकऱ्याचं गुरं ढोरं पिकं पाणी सगळं होऊन गेलं आणि त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून तुम्ही मदत मागायची तर तुमच्याकडनं अजून ते पण नाही झालं. शिवराज चव्हाण म्हटलं मला मला आमच्याला काही माहितीच भेटली नाही. मग त्याच्यावर देवेंद्र फडणवीस उठला टरबूज आणि तो म्हटला की आम्ही माहिती दिली म्हणून. मग शिवराज चव्हाण म्हणतोय हा हा महाराष्ट्र सरकारने माहिती दिली आहे आणि 27 तारखेचा GR BR दाखवला. म्हणजे एक तर महाराष्ट्र सरकार भामटं आहे, नाहीतर केंद्र सरकार भामटं आहे. म्हणजे एक तर मोदी भामटा आहे, नाहीतर एक तर फडणवीस भामटा आहे. अहो तुम्हाला शेतकऱ्यांचं यांचं त्यांचं काही घेणं देणंच नाही राव. हां, महाराष्ट्र राज्यात सगळ्यात जास्त टॅक्स भारतात देतं, भारताला पुरवतं, त्याच्यावर अख्खे भारताचं यांचं पोट भरतं आणि त्या महाराष्ट्रात आज एवढी नुकसान हाल हाल झाले महाराष्ट्राचे. म्हणजे आमचेच पैसे आम्हाला द्यायला तुम्हाला काय अडचण आहे का? अरे किती हरामी आणि किती नालायक हे लोक राव. हां, भाजपाला मानणारे शेतकरी नो बघा आहे तुमचा देवा भाऊ कसा आहे गंड्याचा. अरे तुमची काळजीच नाही आहे. त्याचा 4 महिने 3 महिने होत आले, तुम्ही वहून बिरून तुम्ही मरून बिरून सगळं झालं, तुम्ही बार मेले तरी यांना अजून जाग आली नाही. काय तरी यांना अजून जाग आली नाही आणि केंद्राकडून तुम्हाला कुठली मदत मिळाली नाही. हां, केंद्राकडे कुठला पैसे मग केंद्राकडून थोडीच पैसे मागवलो आपण. महाराष्ट्र भारतातलं 30%, अख्ख्या भारतामध्ये 30% आपण टॅक्स देतो, GST देतो आणि त्याच्यातच पैसे आम्हाला वापस द्यायचे ना फक्त. दुसरं तुमच्या काय खिशातून द्यायचे का तुम्हाला? UP बिहारमधनं गोळा थोडीच करायचे, दिल्लीमधून थोडीच पैसे गोळा करून द्यायचे, आमचाच टॅक्स आम्हाला वापस करायचा आहे ना. पण हे खालचं आणि वरचं दोन्ही सरकार भामटे, यांना शेतकऱ्याचं काही घेणदेण नाही आहे, यांना फक्त यांचे राजकारण करायचं आहे आणि बस. यांना निवडणूक आली यांचे कैस का टपकन बिहारला 10-10 हजार रुपये गेले, कमीत कमी 2 ते 3 कोटी महिलांना 10-10 हजार रुपये गेले. आणि त्याचा जर हिशोब जर काढला ना कोटीमध्ये तर तुम्हाला ते आकडा ना आकडा तुम्हाला वाचता सुद्धा येणार नाही एवढे पैसे दिले.
3 कोटी इंटू 10,000 करा किंवा 2 कोटी इंटू 10,000 गुणिले 2 कोटी गुणिले 10,000 करा, कमीत कमी 10-15 झिरो लागते, 10-15 झिरो. ती संख्या किती ती मोजता सुद्धा येत नाही. एवढे पैसे यांनी बिहारला वाटले. निवडणूक जवळ आले, लाडकी बहिणींसाठी 2,500-2,500 हजार, 7-7, 8-8 हजार महाराष्ट्र गव्हर्नमेंटने टाकले. कमीत कमी 2, 2.5, 3 कोटी महिलांना टाकले. म्हणजे यांना यांच्या निवडणूक जिंकासाठी पैसे, पण शेतकऱ्याला आर्थिक मदत करायला यांच्याकडे पैसे नाही आहे. शेतकरी मरू, झिजू, संपू, बळजबरी शेतकऱ्यांची जमीन खरेदी करायला यांच्याकडे पैसे आहेत. हाणून मारून यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याला नुकसान भरपाई त्यांना कर्जमाफी करायला यांच्याकडे पैसे नाही आहेत. हां, महाराष्ट्राचा अर्थमंत्री म्हणतो फुकट खात्या तुम्ही. अरे लाजा वाटल्या पाहिजे. यांच्या ढोंगावर काट्या आणल्या पाहिजे, लाताने आणल्या पाहिजे ढोंगणं मुख्यमंत्र्याचे दोन्ही यांचे सगळ्यांचे. अरे लाजा वाटू द्या, तुम्ही मोठ्या पदावर बसले आणि तुम्ही असे वागताय. तळतळ होतो, तळतळाट.